काय तिला नाही खोबरं खोबरं आणि खोबरं खोबरं खोबरं. मला बारा झाले सांग. श्री स्वामी समर्थ. या लवकर लवकर. कसली चॉकलेट दिली काय मला? चिंचेची काय गिरणी. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. श्री स्वामी समर्थ.
शुभ दुपार सर्वांना.
मस्त मस्त स्वस्त मस्त भाज्या आणल्या, दाखवते तुम्हाला बघा. दहा रुपयाची जुडी किती मोठी आहे, किती मोठी जुडी आहे बघा, दहा रुपयाची. गावाला कांद्याची भाजी खातात का कुणी? वीस रुपयाची एक जुडी, वीस रुपयाची एक जुडी,
शुभ दुपार. झाले का सर्वांचं जेवण? हे कुठलं फळ आहे? हे फळ कुठलं आहे?
वीस रुपयाची भाजी. किती कांदे,
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तीन कांदे, सात सात कांदे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. राजू भाऊ नमस्कार. तुम्ही आमच्या लाईव्हची वाटच पाहत असता वाटतं राजू भाऊ.
राजभाऊ हे बघा कांद्याची भाजी बघा,
वीस रुपयाची बा कांद्याची भाजी.
पूर्ण मुठीत नाही बसत, वीस रुपयाची.
भगवान दादा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ भगवान दादा. भगवान दादा नमस्कार लाईव्ह आल्याबद्दल.
ना.
कुठून आहात आपण भगवान दादा? दाखव काय काय आणलं. राजू भाऊ पहा, वीस रुपयाची कांद्याची जुडी कर्नाटकला.
एक पूर्ण एक मूठभर नाहीये, दोन दोन जुड्या घेतल्या तर पूर्ण अशी मूठ होते बघा. पूर्ण दोन घेतल्याच्या नंतर एक मूठ होते, म्हणजे चाळीस रुपयाची भाजी.
राजू भाऊ म्हणतात मला काही काम नाही.
चाळीस रुपयाची भाजी, वीस रुपयाची एक जुडी. आणि पालक भाजी पण बघा एवढी छोटी, वीस दहा हजार रुपयाच्या जुड्या असते अशा, एवढी छोट्या छोट्या जुड्या असतात. ड्रॅगन फ्रूट नव्वद रुपयाचं. राजभाऊ बघितलं असेल ना?
नाही भाऊ, बरोबर आहे राजू भाऊ, खूप महाग आहे. भाज्या सगळ्या आप आपल्याकडनंच येतात आहे, पण खूप महाग येतपर्यंत.
ऐंशी रुपयाचा फ्लॉवरचा गड्डा.
ऐंशी रुपये, ऐंशी रुपयाचा.
ऐंशी रुपयाचा.
बघा तुमच्या ताईने ऐंशी रुपयाचा फ्लॉवरचा गड्डा आणला. गोकुळ भाऊ आले का? जय हरी भाऊ, जय हरी.
आता करा काय याच्यावर कॉमेडी काय?
ऐंशी रुपये, ऐंशी रुपये.
तुमच्या दुकानात कसं काय? तुमच्या दुकानात
गोकुळ भाऊ ऐंशी रुपये. जय हरी भाऊ.
भेंडी एकशे वीस रुपये किलो मार्केटमध्ये.
हे किती? चाळीस रुपये.
हा, वीस रुपयाची एक किलो.
बघा चाळीस रुपयाची भाजी, कांद्याची पात, कांद्याची पात चाळीस रुपयाला.
गोकुळ भाऊजी बघा.
दहा रुपये आमच्याकडे. गोकुळ भाऊ पाठवून द्या आम्हाला. गोकुळ भाऊ, इकडच्या भाज्या खाऊन खाऊन कंटाळा आला. कसं परवडतं गाव ते गाव. बरोबर आहे भाऊ, गाव ते गाव.
भेंडीचे भेंडीची रेट झाली का?
आता हा ऐंशी रुपयाचा फ्लॉवरचा गड्डा आहे अर्धा किलोचा.
अर्धा किलो, अर्धा किलो थोडस वर आहे.
गावाला कोणी एवढा ऐंशी एवढा ऐंशी रुपयाची फ्लॉवरचा गड्डा घेऊन कोणी खाईल का?
सातशे सातशे सातशे.
गावाला आपल्या इकडे स्वस्त आहे. मँगलोरला पा, कर्नाटकला किती महाग आहे. भाजी सगळी आपल्याकडनंच येते, पण इकडे येतपर्यंत तिचं किती रेट होतो आणि शेतकऱ्यांना किती स्वस्त द्यायला लागते पहा. प्रिन्सेस ताई, princess happiness, good morning. Good morning ताई. प्रिन्सेस ताई चॅनलला नवी आहे, नवीन आहे, लाईक करा, शेअर करा, तसेच व्हिडिओ पाहून चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून आहात ताई तुम्ही? भगवान डेंगे भाऊ म्हणतात दहा रुपये. हो भाऊ, गावाला दहा रुपयालाच भेटते.
भेंडी भेंडी कशी आहे गावाला?
गोकुळ भाऊ म्हणतात बहुत महागड़ा है भाजीपाला, बहुत महागड़ा है लेकिन खाना पड़ता है सेहत के लिए. गोकुळ भाऊ,
आज सक एकशे वीस रुपयाची भेंडी, एकशे किलो.
गोकुळ भाऊ बघा एकशे वीस रुपये किलो भेंडी, एकशे वीस रुपये किलो. काय खायचं आणि काय ठेवायचं सांगा.
आणि सकाळी सकाळी मार्केट लाग लागत होत, पूर्ण लागलेलं पण नव्हतं.
राजू भाऊ म्हणतात दहा रुपये पावशेर. हो भाऊ, दहा रुपये पावशेर आहे.
यो दहा रुपये पावशेर.
प्रिन्सेस ताई म्हणतात लाईक फॉलो मी. धन्यवाद प्रिन्सेस ताई, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असा सपोर्ट करा महाराष्ट्रीयन जोडीला. Ashwini Somoshi म्हणून कॉमेडी चॅनल आहे.
तोंडलीची भाज्या खातात गावाला? तोंडली गावाला असतात ना, जुन्नरला असतात.
असतात असतात सगळीकडेच असतात.
आणि जुन्नरला पण गावाला कोणीच बनवत नाही भाजी.
राजू भाऊ म्हणतात दहा रुपये पावशेर.
काय तोंडली
गोकुळ भाऊ म्हणतात ऐंशी रुपये किलो.
भेंडी ऐंशी रुपये किलो भेंडी म्हणून म्हणूनच आपल्याकडे एवढी
प्रिन्सेस ताई तुमचं चॅनल आहे का? प्रिन्सेस हॅपीनेस तुमचं चॅनल आहे ताई?
ऐंशी रुपये किलो म्हणूनच एवढी एवढी आपली एवढी महाग आहे.
आमच्या चॅनलला व्हिजिट द्या, कॉमेडी चॅनल आहे आमचं.
मग कोबीचा गट्टा सुद्धा आज महाग तीस रुपयाचा आहे, दिला.
कशाला आणायचा? तीस रुपयाचा कोबी, तीस रुपयाचा कोबी.
आणि मुलींनी सांग
राजू भाऊ म्हणतात हा आहे.
हाय काय म्हणूनच एवढं
आता तीस रुपयाचा कोबी कोणी म्हणाल का तीस रुपयाचा कोबी असेल म्हणून? सांगा. तीस रुपयाचा कोबी, ऐंशी ऐंशी रुपयाची फ्लॉवर अर्धा किलो, चाळीस रुपयाची कांद्याची पात. हे कितीला?
ते नव्वद रुपये.
हे बघा एक फळ नव्वद रुपयाचं ड्रॅगन फ्रूट म्हणून.
हेल्दी हेल्दी सांगितलं ना पुरीने आज.
मुलींना आवडतं त्याच्यासाठी आणलंय. भगवान दादा म्हणतात पंधरा रुपये कोबी. हो हो, गावाला स्वस्त आहे. गोकुळ भाऊ गेले का? गोकुळ भाऊ लाईव्हला आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद.
असा चॅनलला सपोर्ट करा. चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जेवण झालं का सर्वांचं दुपारचं?
तोंडली पण स्वस्त होते, पन्नास रुपये किलो होती.
दुपारचं जेवण झालं का सर्वांचं?
तोंडली स्वस्त होती, तोंडली पन्नास रुपये किलो होती, पंचवीस रुपयाची अर्धा.
हम्म?
ऑरेंज पण स्वस्त होती.
श्री स्वामी समर्थ. गोकुळ भाऊ म्हणतात तुम्ही महाग घेतले नाही तर शेतकरी कसा जगणार? ते बरोबर आहे भाऊ. आम्हाला महाग म्हणजे शेतकऱ्याकडून घ्यायला आम्हाला महाग असेल तर चालेल, पण हे मधले दलाल लोक दहा रुपयाच्या वस्तूला जर ऐंशी रुपये करत असतील तर कसं होईल? आता तुम्ही मला सांगा, हा कोबी शेतकऱ्यांकडून शेतकऱ्याला कितीला म्हणजे शेतकऱ्याने कितीला विकला असेल? चाळीस रुपयाला तरी विकला असेल.
आपला शेतकरी ब शेतकरी हा बळीराजा आहे ना, अं, म्हणजे याच्यामध्ये भावामध्ये खूप मारला जातो. मधले दलाल लोक असतात ते भरपूर त्याचा फायदा घेऊन भाव खूप कमी हे करून मग इकडं बाहेरच्या साईडला भरपूर रेटने विकतात. राजू भाऊ म्हणतात झालं एकदा. व्यापारी कमवता, बरोबर आहे भगवान दादा, व्यापारी कमवतात, ते बिगर मेहनतीचे व्यापारी कमवतात. आणि शेतकरी एवढं लावल्यापासून कष्ट करून लावगड झालं, खुरपणी झालं, औषधी औषध फवारणी झालं, गवत काढणं झालं, एवढं मेहनत करून पण पीक व्यवस्थित आलं तर ठीक.
कष्ट करून त्याला. पण इकडे इकडे कुठे घेत पिकतात भाज्या?
गोकुळभाऊ म्हणतात पाच ते सहा रुपये किलो कोबी. बघा आता, आता सांगा, अर्धा किलोचा कोबी तीस रुपये म्हणजे साठ रुपये किलो कोबी आहे इकडं, आणि तुम्ही म्हणता पाच ते सहा रुपये, म्हणजे दहा पटीने रेट जास्त आहे, दहा पटीने.
पाच. इकडं असं आपल्याकडे आपल्या गावाला गट्ट्यावर विकता दहा रुपये गट्टा, आपण मोठा बघून घेतो. इकडे किलोवर देतात आम्हाला. आता हा सहाशे ग्राम भरला म्हणून तीस रुपये घेते.
किलो किलो आहे सगळं. इकडं केळी केळी पण किलोने विकतात भाऊ. केळी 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 खायची आहे ना, नव्वद रुपये किलो केळी आहे, आणि त्याच्यामध्ये किती दहा केळी येतात सांगा मग.
नऊ नव्वद रुपये किलो केळी.
गोकुळ भाऊ तुम्ही व्यापार करत असाल तर गाडी पाठवून द्या, आम्ही सेल करू इकडं. हा गोकुळ भाऊ, गोकुळ भाऊ दुकान टाकता का इकडं? हा भरपूर बिझनेस होईल भाऊ तुमचा.
कसलं दुकान आहे? किराणा दुकान आहे? कसलं दुकान आहे तुमचं?
हे काय
ऑरेंज असं ते फक्त स्वस्त, दीडशे एकशे शंभर रुपयाचे दीड किलो,
हे ऑरेंज. <laughs> राजू भाऊ म्हणतात अवघड आहे माऊली. खरंच भाऊ अवघड आहे, बाहेर जीवन काढायचं सोपं नाही आता, पण मुलींच्या शाळेसाठी राहावं लागतंय भाऊ. किराणा मालाचे दुकान, हो भाऊ किराणा मालाचे दुकान, इकडं किराणा बाजार पण खूप महाग आहे. हे ऑरेंज आणलेत शंभर रुपयाचे दीड किलो, फक्त हेच स्वस्त आहे.
दीड किलो ते स्वस्त स्वस्त आहे. आता गावाला पण ते जास्त स्वस्त असतंय म्हणून इकडे स्वस्त आहे.
चाळीस रुपये डझन केळी. हो गावी आल्यानंतर आम्ही चाळीस रुपयांनीच डझन घेतो, तीस रुपये चाळीस रुपये असे असते.
गावाला डझनवरच भेटत ना, इकडे डझनवर भेटत नाही, किलोवर भेटत. आणि इकडे केळींचे पण प्रकार आहे, पूजाचे केळ वेगळे, खायचे केळ वेगळे.
टोमॅटो
टोमॅटो तीस रुपये किलो. गावाला कसे आहे? गावाला स्वस्त असेल तर.
टोमॅटो तीस रुपये किलो.
काकडी नाही, काकडी लई महाग होती. काकडी नव्हती.
झालं का झालं का सर्वांचं जेवण? दुपारचं जेवण झालं का सर्वांचं?
मस्त झालं आता बारा वाजले.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार.
मिरची नाही उचलली कशी? मिरची दहा रुपयाची चांगली.
मुलींना आणायचा टाइम झाला.
हा, सगळ्यात स्वस्त एक इकडं ना खोबरे आहे, खोबरे सगळ्यात स्वस्त.
तेल पिशवी किती? तेल तेवढं स्वस्त आहे भाऊ.
तेल मिरची
तेल तेवढं स्वस्त आहे. मध्ये दोनशे रुपये किलो गेलं होतं.
तिकडे किती?
हे असं सिंगल घेतलं तर एकशे वीस, सिंगल घेतलं तर एकशे वीस आणि दहा पॅकेटचा बॉक्स घेतला तर शंभर रुपये. मी
म्हणजे बॉक्स शंभर रुपयाचा नाही हो, हजार रुपयाचा बॉक्स म्हणजे काय?
हजार रुपयाचा बॉक्स म्हणजे एक तेलाची पिशवी शंभर रुपये आणि सिंगल घेतलं तर एकशे वीस रुपये.
जाऊ का मी
गोकुळ भाऊ म्हणतात तुम्ही केंगडू मेंगडू बोलत नाही का? मुली बोलतात, आम्ही नाही बोलत भाऊ. कनाडा तुम्हाला जर जेवले असाल तर कसं म्हणतो वनासांडा, जे नाश्ता केला असेल तर टिंडी अंडा, चहा पेले असेल तर चाय अंडा.
आता?
राजू भाऊ सगळ्यांना नुसता अंडा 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 करत राहतो. आपण फक्त त्यांच्याकडे तोंड पाहत राहायचं. राजू भाऊ पाय कसा आहे? राजू भाऊ
आता आपण पण लाईव्ह आलो का भले भले म्हणत राहायचं नुसतं.
मी माळकरी आहे. मी तुम्ही माळकरी, मग आम्ही कुठे चिकन खायला बोलवतोय तुम्हाला? हा गोकुळ भाऊ, आम्ही भाज्याच दाखवतोय. अंडा. अहो ते आपण म्हणतो ना जेवण झालं, झाल्याला ते लोक अंडा बोलतात.
झाले म्हणजे आठ.
वनासांडा, वनासांडा. हा इकडं म्हणजे जेवण झालं का त्याला म्हणतात वनासांडा. तुळूमध्ये वनसांडा आणि कन्नडामध्ये म्हणतात उटा ऐकता. तेवढं फक्त आम्हाला नॉर्मल नॉर्मल समजतं. मुलींना टोटल पूर्ण येते हो.
आम्ही लाईव्ह आल्यानंतर पहिल्यांदा म्हणायचो तुम्हाला भले भले बेगा भले.
राजूभाऊ म्हणतात बरं आहे. नवरा आला तर वनासांडा. <laughs> नवरा आला तर वनासांडा नाही, जेवण झालं तर वनासांडा. मग जर तुम्ही जेवले नसेल तर मग तुम्ही म्हणणार काय म्हणणार माहिती का?
डालीची
वनसईजी, वनसिजी. जर माहित नसेल तर गोत्तईजी असं.
काहीच नाही ना डालीची.
हम्म.
जाऊ.
चालतंय, तर मग दोनच्या लाईव्हला पुन्हा भेटूया. जायचंय मुलींना जरा शाळेमध्ये आणायला, त्यांची आजपासून परीक्षा चालू झाली.
तुम्ही बसा, मी जाते.
राजू भाऊ सुंदर शॉर्ट व्हिडिओ लाईक, धन्यवाद भाऊ. राजू अं, राजू भाऊ म्हणतात बाय बाय. भगवान दादा आम्ही स्वामींचे सेवेकरी आहोत. भाऊ आम्ही पण स्वामींचे सेवेकरी आहोत.
हा, मी पण
आम्ही पण स्वामींचे सेवेकरी आहात. हे बघा, श्री स्वामी समर्थ. आम्ही पण भाऊ वर्ष दीड वर्ष झाले आम्ही पण स्वामींचे सेवेकरी आहोत.
भाऊ, तुम्ही स्वामींचे सेवेकरी, मला प्रचिती आली असेल ना काही स्वामींच्या?
तुमच्या ताईला भरपूर प्रचिती येते स्वामींची. दुपारची दोनची लाईव्ह तिची त्याचीच असते, प्रचितीची प्रचितीची असते. श्री स्वामी समर्थ भाऊ, भगवान भाऊ.
मी चालले मुलीला आणायला. बाय बाय. दाजी संग मारा तुम्ही गप्पा.
शीतलताईच्या लाईव्हवर नाही राहत तुम्ही? राहतो भाऊ, शीतलताईंच्या लाईव्हवर राहतो आम्ही. किंग मेकर शीतलताई ना, शीतलताईंच्या लाईव्ह असतो भाऊ आम्ही.
काल नसते ना, काल आपण बाहेर, मी बाहेर होते ना.
एखाद्या वेळेस कधी टाइम भेटला तर नाही जमत यायला, कारण दिवसभराच्या लाईव्ह आहेत, कुणाच्या फिक्स नाही आहेत.
त्यांना म्हणजे आपण दुसऱ्या मोबाईलवरून बघतो ना,
जसा जसा टाइम भेटतो तशा लाईव्हला येतात ते ताई लोक.
कारण ते ह्या चॅनलवरून बघतो ना आपण.
मराठमोळी रेसिपी माझं दुसरं चॅनल आहे अश्विनीचं.
दुसऱ्या मोबाईल असतो त्या मोबाईलवरून बघत होतो.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
मला येऊपर्यंत गप्पा मारा.
गेली तुमची ताई मुलींना आणायला. झालं का सर्वांचं जेवण? झालं का जेवण सर्वांचं? गोकुळभाऊ आजचे व्हिडिओ पाहिले का? आजचे व्हिडिओ पाहिले का तुम्ही गोकुळभाऊ, राजू भाऊ? आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. भेटूया पुन्हा दोन वाजता. तोपर्यंत शुभ दुपार.